नमस्कार मित्रांनो, आपलं थंबनेलच आहे इंग्लिश शिकाल तर टिकाल, बेसिक टू ॲडव्हान्स. आणि आजचा विषय असणार आहे दोन मित्रांचं लग्नाविषयी मराठी इंग्रजी संभाषण. तर व्हिडिओ सुरू करण्याअगोदर आपल्याला एक छोटीशी विनंती आहे की आपण जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. चला तर सुरू करूया. राहुल म्हणतो, अरे अमोल, तुझ्या बहिणीचं लग्न कधी आहे? Rahul said, "Hey Amol, when is your sister wedding?" काय म्हणतो तो? "Hey Amol, when is your sister's wedding?" Amol म्हणतो, पुढच्या महिन्यात 12 तारखेला आहे. Amol said, "It's is on the 12th of next month." काय म्हणतो? "It is on the 12th of next month." Rahul म्हणतो, तयारी सुरू झाली का? Rahul said, "Have the preparation started?" काय म्हणतो राहुल? "Have the preparation started?" Amol म्हणतो, हो, घरी खूप गडबड सुरू आहे. Amol said, "Yes, there is a lot of the hustle at home." काय म्हणतो तो? "Yes, there is a lot of the hustle at home." Rahul म्हणतो, विवाह कुठे ठेवला आहे? Rahul said, "Where is the wedding arranged?" काय म्हणतो तो? "Where is the wedding arranged?" Amol म्हणतो, शहराच्या बाहेरच्या लॉनमध्ये. Amol said, "In the lawn outside the city." काय म्हणतो अमोल? "In the lawn outside the city." Rahul म्हणतो, आणि reception? Rahul said, "And the reception?" Amol म्हणतो, रिसेप्शन त्याच ठिकाणी आहे. Amol said, "The reception is the same place." काय म्हणतो? "The reception is at the same place." Rahul म्हणतो, तुला काही मदत हवी असेल तर सांग. Rahul said, "Tell me if you need any help." काय म्हणतो राहुल? "Tell me if you need any help." Amol सांगतो, नक्की, तू आलास तर खूप मदत होईल. Amol said, "Sure, your presence itself will be a big help." काय म्हणतो तो? "Sure, your presence itself will be big help." Rahul म्हणतो, माझ्याकडून गिफ्ट काय आवडेल तिला? Rahul said, "What kind of gift will she like from me?" काय म्हणतो राहुल? "What kind of gift will she like from me?" Amol म्हणतो, तिला होम डेकोर किंवा किचन सेट आवडतात. Amol said, "She like home decor or kitchen sets." काय म्हणतो अमोल? "She likes home decor or kitchen sets." Rahul म्हणतो, ठीक आहे, काहीतरी छान घेऊन येतो. Rahul said, "All right, I will get something nice." काय म्हणतो? "All right, I will get something nice." Amol म्हणतो, आणि हो, लग्नाची तारीख विसरू नकोस. Amol said, "And yes, don't forget the wedding date." काय म्हणतो अमोल? "And yes, don't forget the wedding dates." Rahul म्हणतो, नाही रे, कॅलेंडरमध्ये मार्क केला आहे. Rahul said, "No way, I have marked it on my calendar." काय म्हणतो तो? "No way, I have marked it on my calendar." तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.